स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी सांगत होता आपली झाडं जी आहेत ना थोडी झाली आहे चांगली. तर आज काय आहे की आपल्याला ह्याला ना पूर्ण झाडे आपल्याला आहे ना टरबूजची, कलिंगडची, तर ह्यांना आपली जी औषधी आज औषध टाकून घ्यायचे आहे बघतो. तर आम्ही आज औषध जे आणले आहेत ना त्याचे नाव आहे टरबूजचे. हां, औषध टरबूजचीच नाही, म्हणजे ऑल फळ जे आपले फल असतात ना त्यांना टाकू शकतो तू. काय पण खायची जी वस्तू म्हणजे आपण करतो ना त्याला टाकू शकतो. तर आपण सध्या औषध टाकून घेतो, नंतर सांगतो तुम्हाला अजून काय ते. तर इतकं राहिलं बघा, इथून तीनच, हां तीन ओली राहिले बघा, तीन ओली. बस हाड घन असं टाका थोडा थोडा, बस बस टाकतो. तर आपण औषध जो आणलेले आहे ना तुम्हाला दाखवून देतो एकदा मी. तर ही आहे एक लिक्विड फॉर्ममध्ये आहे, म्हणजे पाणीसारखी, त्याला लिक्विड म्हणतात. तर ही आहे ती दवा, काहीतरी आहे पण काहीतरी ॲसिड म्हणजे लिक्विड टाईपची आहे. याचे कमसे कम घेतले कितीतरी. ही एक पावडर फॉर्ममध्ये आहे, 19 19 नाव, एनपीके 19 19. तर ही आहे 1 किलोची. तर ही कितीतरी 250 किती आहेत आणि याचे किती सांगितले मी विसरलो, काहीतरी 300 हां. तर अशी दवा आम्ही आणली म्हणजे औषधे, आणि ह्याची माप पण होती. तर ही पावडर फॉर्ममध्ये आहे, म्हणजे ना पावडर फॉर्ममध्ये हिरवा हिरवा होता आणि आहे ह्याच्यामध्ये लिक्विड फॉर्ममध्ये एक बॉटल दिलेली आहे, तुम्हाला दाखवून देतो बघा. असली बॉटल आहे, बॉक्सनुसार बघू शकता तुम्ही हे. आणि ही आपली पावडर फॉर्ममध्ये जी आहे ना दवा, ती ह्याचे नाव काय ती, आणि ह्याचं माप पण दिलेलं आहे किती काय टाकायचं लिक्विड आणि पावडर तर आपलं टाकतोच जसं काय. तर ह्याच्यानंतर काय ते सांगतो, पण दवा कशी आपली बनली आहे ना ही, तर बघा हिरवं हिरवं दिसत असेल, हे टबमध्ये बनवले. तर माझ्याकडे मोठं <clears throat> हे ड्रम नाही ना त्याच्यामध्ये बनवायला, तर मी छोटेसे टब घेतले, त्याच्यामध्ये थोडं थोडं बनवले. तर बघू शकता हे मिक्स केले पूर्ण, त्याच्यामुळे हिरवा हिरवा ह्याचा कलर झालेला आहे. एक ती लिक्विड फॉर्ममध्ये टाकली ना ती काळा काळा होता, म्हणजे काळा झालेला होता, पण पावडर फॉर्ममध्ये आहे ना ती औषध ती टाकल्याने पूर्ण ग्रीन झाला. तर आता कसं टाकतो आणि किती टाकतो ते तुम्हाला सांगतो की 2-3 रांगा टाकून झालेल्या आहे. आपली जी झाडं झालेली आहेत ती असली झालेली आहेत, थोडी चांगली आहे. तर आता यांचा टाईम आहे की ह्यांना औषध द्यायचे आहे. तर तिकडे आई दवा टाकत आहे थोडी थोडी, कितीतरी ml, 10-15 ml. तर आपण तिकडे जाऊ आणि आपली जसं काय तुम्हाला दाखवतो बघा किती चांगली झालेली आहे.
झाडं म्हणजे एक वेल बघा, ह्या साईडनी पण मोठी झालेली बघा, 4-5 पानाची बघा चांगली झालेली ही बघा. तर चला दवा किती टाकायची ती तुम्हाला सांगतो मी. <clears throat> आता किती पाणी घ्यायचं आणि किती काय पावडर ते तुम्हाला जिथून दवा घेणार तिथून सांगतीलच तुम्हाला. पण आता आपण किती टाकतो बघा, की थोडं थोडं टाकतोय, जास्त नाही, म्हणजे 10-15 ml 20 पकडा जास्तीत जास्ती, तेवढी दवा टाकतो. ह्याचे प्रमाणे टाकायची असते, जास्त नाही कमी नाही, तुम्हाला वाटेल तेवढं टाकू शकता, पण जास्त नाही टाकायची. म्हणजे झाडांना सवय नाही पहिलीच पाडायची की त्यांना जास्त औषध लागते, आणि फर्स्ट टाईम जास्त औषध टाकली काय लास्टपर्यंत त्यांना जास्त जास्तच लागेल, त्याच्यामुळे थोडी थोडी टाकून घ्यायची पहिल्यांदा. बघा ही औषध आहे झाडांना ताकद येण्यासाठी, म्हणजे लवकर ती फटाफट लांब वेल होईल, त्याची ही औषध टाकून घेतोय आता आपण. तर चला इथे 3-4 ओळी झालेत, अजून आपले जाम ओळी बाकी राहिले. तर चला अजून ते टाकून घेऊ आपण फटाफट, अर्धच राहील ते.
तर तुम्ही अर्धा ठेवल तो त्याला टाका.
हां असा
मी आणला तो अर्धा.
ते फुलाचे मग ते लाव एकशे लावणे ना, तथवरी मग ते दोडकांदा टाकणी आहे दवा तांदे ना मग टाकू जा दवा आणि. तर चला दवा घेऊन येऊ आता आपण, तिथपर्यंत स्टार्ट करू आपण. 2 ओल्या संपवलेत मला वाटते, तर थोडे थोडे टाकल्या. यांना पाणी उद्याच देऊ, आणि उद्या पण शुक्रवार आहे, लाईट जाईल, त्यांना फटाफट पाणी टाकू, पाणी म्हणजे औषध टाकू, टाकून घेऊ, नंतर तुम्हाला सांगतोय. तर चला औषध घेतो डब्यामध्ये आणि इथून चालू करतो. आधी टाकी ना का नाही? हां, तर म्हणजे किती वाचलेत, 1 2 3 4 5 6, 6 म्हणजे आहेत. आणि थोडे झाड आहेत ते तिकडे बिया लावले अलग, त्यांना पण टाकायचे आहे. आणि काही काही पण लावलं आहेत ना मी, त्यांना पण टाकून घेतो हीच दवा, कारण की सगळ्यांना हीच दवा लागते, त्याच्यामुळे चला आपण टाकून घेऊ आता.
तर आपण सध्या औषध टाकून हाय. तर बघा, आपण औषध सध्या जस्ट टाकून घेतलं आहे सगळीकडं. जे बाकीचे काय पण लावलेलं होतं ना, त्यांना पण औषध दिली. तर बघा, हे पूर्ण आत्ता पण तुम्हाला थोडं थोडं दिसत असेल काही ठिकाणी झाड इकडे थोडं सावली पडली, त्याच्यामुळे दिसत नाही लगे, पण त्या साईडनी मला तर दिसतं एकदम चांगलं, तुम्हाला पण दिसायला पाहिजे. मी जवळच जातो आहे. तर बघा, पूर्ण झालेली आहे त्या साईडनी चांगली चांगली. तर अजून थोड्या दिवसांनी आत्ता औषध टाकली आहे, तर आत्ता होतील, त्यांना ताकद येईल अशी मस्त अशी, आणि ऊन पण पडेल, तर फटाफट वेल लांब होतील. बघा, एवढी एवढी झालेली आहे, म्हणजे उंच आणि वेलसारखी बघा. आणि हे बघा, एवढं मोठं झालेलं आहे ना बघा, इथून तर एक म्हणजे हेच आहेत हाताच्या सारखं एवढा बघा उंच जमिनीपासून तिथं पण झालेलं आहे. तिथं दोन जवळजवळ आहे, थोडं लांब केलेलं आहे मी, जवळजवळ आईने लावलेलं होते, पण याला बघा एक विताचं लांब करून टाकले, तिथे दोन राहिले, आता त्यांना राहू दे, छेडछाड नको. बघा, आता म्हणजे 4 ते 5 वाजले असेल आणि थोडं ऊन कमी कमी लागलं. आता काही दिवस ना ऊन, आता काही दिवस ऊन थोडा कमी कमी आहे, कारण की ह्यांना ऊन पण चांगलं पाहिजे आणि पाणी पण चांगलं पाहिजे. तर पावसाची सारखी तयारी आहे. मी स्टार्टिंगला लावलं ना त्या त्या दिवशी पण असंच होतं. तर बघा, आपले झालं आहे ना आज, म्हणजे काय औषध टाकले आहे, औषध टाकून झालेलं आहे. आता 10 ते 15 दिवसांनी बघू कसे होतात, मग अजून तीच औषध टाकून घ्यायची आहे. तर आज औषध टाकून घेतली, आता बघू थोड्या दिवसानंतर. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काहीतरी माहिती भेटली असेल तर भेटलीच असेल, तुम्ही पण विचार कराल लावायचं असं, अजून नंतर बघू. तर व्हिडिओला इथं ठेवू. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलवर कोणी पण नवीन असेल ना सबस्क्राईब करून नक्की ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ मी बनवीन आणि अपलोड केली लवकर भेटून जाईल. बाय बाय, भेटू नंतर पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये.